देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान आवास योजना आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती दिलेली आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत अतिरिक्त 13 लाख घरं मंजूर करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं पाहायला मिळालं. एका वर्षामध्ये तब्बल 20 लाख घरं गरिबांना मिळणार आहेत आणि पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत निकष सुद्धा बदलण्यात आल्याची माहिती फडणवीस यांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे 7 ते 8 दिवसामध्ये जमा होतील असं वक्तव्य सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलंय.
ही 20 लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लस मध्ये 26 लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे. आता ही 20 लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील, जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू.
लाडकी बहीणचा हप्ता कधी
आता मला असं वाटतं या 7-8 दिवसात आम्ही तो हप्ता देऊन टाकू.